तालुक्यामध्ये आता मी मोजके काही सांगतो, आठशे नागरिकांना.
महाराष्ट्रभर आम्ही युवा मोर्चा म्हणून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रवास करत आहोत. त्याच्यामध्ये विविध समाजातील युवक युवतींना भारतीय जनता पार्टीने जे काही दोन हजार चौदापासून ते आत्तापर्यंत योजना खालपर्यंत राबवल्यात आणि त्याच्या सगळ्या युवक युवतींनी लाभ घेतलेला आहे, ते आमच्या युवा मोर्चात शेवटच्या तळागाळातल्या युवक आणि युवतीपर्यंत पोहोचून त्याचं पूर्ण मार्गदर्शन करणार आहे. कारण महाविकास आघाडीतले काही चुकीचे युवा नेते आपल्या युवकांना दिशाहीन करतात आहे, ती दिशा आणि दशा न होण्यासाठी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा हा शेवटच्या तळागाळातल्या युवकांपर्यंत युवतींपर्यंत जाऊन त्यांना पूर्ण विकसित महाराष्ट्र काय आहे हे योजना त्यांना सांगून पूर्ण करणार आहे.
अ, निवडणुकीच्या आता पार्श्वभूमीवर आपण दौरा करतात, आपली निवड झाली, खूप मोठी जबाबदारी आपल्यावर असणार आहे. अ, युवकांना संधी अ, भाजपा नेहमीच दिलेली आहे. यावेळेस देखील आपण अशी काही मागणी करणार आहेत का युवकांना बळ मिळावं म्हणून?
आदरणीय आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ असतील, आदरणीय आपले प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब असतील, हे जो निर्णय घेतील हा आम्हाला सगळ्यांना मान्य आहे. शेवटी वरिष्ठ जे निर्णय घेतात तो आम्हाला मान्य असतो आणि ते आमची पूर्ण काळजी घेतात युवा मोर्चा म्हणून, परिवार आहे शेवटी, तेव्हा ते काळजी घेत असतात, तेव्हा ते जे निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे. पण एवढं नक्की की विधानसभामध्ये भारतीय जनता पार्टीसाठी निवडून येण्यामध्ये युवा मोर्चाचा हा सिंहाचा वाटा नक्की असेल.
आपला अ, दौरा कसा असेल, अ, का- काय नियोजन या दौऱ्यामध्ये केलेलं आपण आणि पक्ष बांधणी, युवकांची बांधणी अ, कशी करतात आपण?
आम्ही अठरा ते पस्तीस युवकांना आणि युवतींना याच्यामध्ये भेटीगाठी करतोय, त्यांच्याशी संवाद करतोय, विविध समाजातील युवक युवतींशी आम्ही बोलतोय, जे नॉन पॉलिटिकल आहेत, ज्यांना राजकारणाशी आज कुठलाही संबंध नाही, पण ज्यांना समाजकारणामध्ये खूप इंटरेस्ट आहे, कारण भारतीय जनता पार्टी सेवा कार्य करणारी पार्टी आहे. ही इव्हेंट महाविकास आघाडी जसे इव्हेंट टू इव्हेंट करते, इलेक्शन आलं की काम करते. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असेल आणि भारतीय जनता पार्टी आमची ही कायम काम करत असते, सतत पाच वर्ष लोकांमध्ये सेवा कार्य करत असते. त्यामुळे युवकांसाठी आम्ही जे करतोय ते आज पुन्हा महाराष्ट्रभर बघतील सगळे.
अ, अनेक वर्षापासून आपण भाजपाचं काम करतायत, सध्या अ, नवीन नियुक्ती झालेली आहे आपली, अ, आताच लोकसभा निवडणूक देखील झाल्या, परंतु त्याच्यामध्ये असे काही नरेटिव्ह सेट करण्यात आले, त्याचा काही अर्थार्थी काही संबंध नाही. त्याच्यावर नंतर निवडणूक झाल्यानंतर बोललं देखील गेलं नाही. मग असे नेरेटिव्ह चुकीचे सेट झाले होते, ते या विधानसभेमध्ये सेट होतील का किंवा ते होऊ नये म्हणून आपण काही अ, करणार का?
शंभर टक्के सेट होणार नाही. तुम्हाला मगाशीच सांगितलं की आम्ही तळागाळातल्या युवकांपर्यंत जाऊन जो चुकीचा नेरेटिव्ह दिलेला आहे तो तोडून आम्ही आमच्या युवकांना दिशा देणार आहे.